आई बनवत आहे शेवयांची खीर. पाहू शकता, सेवचं पॅकेट आणलेलं आहे. शेव लांब असती ती अशी बारीक तोडून घ्यायची. बदाम घेतलेले आहेत, त्याचे आता बारीक तुकडे करून घ्यायचे. बदामांचे जसे तुकडे करून घेतलेले आहेत तसंच काजूचेही तुकडे करून घ्यायचे. एक ग्लास पाणी गरम करून घ्यायचे आहे. पाहू शकता, एवढं दूध घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालं की त्यामध्ये काजू बदाम टाकून घ्यायचे. शेवया पण त्यात टाकून घ्यायच्या आहेत. आता गरम केलेलं पाणी आणि दूध टाकून घ्यायचं आहे. आता त्यात साखर टाकून घ्यायची आहे. आम्ही दोन वाटी साखर टाकलेली आहे. पाहू शकता, खीर बनून तयार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.